काही लोकांना भेटताच मन प्रसन्न होतं. ते जास्त न बोलताही तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा पसरवतात. तर काही लोक प्रत्येक गोष्ट बरोबर बोलतात, तरीही त्यांच्याशी जवळीक निर्माण होत नाही. असं का होतं? कारण संभाषण हा फक्त शब्दांचा खेळ नाहीये. ही एक अदृश्य कला आहे, जिथे तुमचे डोळे, हावभाव आणि ऊर्जा एकत्र येऊन परिणाम घडवतात. आपल्याला नेहमी सांगितलं जातं, जास्त बोलू नका, शांत राहा, आदराने बोला. पण कोणीच सांगितलं नाही की कसं बोलावं, कोणत्या शैलीत बोलावं, जेणेकरून लोक तुम्हाला फक्त ऐकणार नाहीत, तर तुम्हाला अनुभवतील. ही ऑडिओ बुक तेच रहस्य उलगडणार आहे, जे तुमच्या संभाषणाला एक नवी खोली देईल. तुम्ही शिकाल प्रत्येक संवाद कसा नात्यांमध्ये बदलावा, अनोळखी लोकांनाही विश्वास कसा वाटावा आणि तुमच्या बोलण्याने नव्हे तर तुमच्या उपस्थितीने कसा प्रभाव पडावा. आणि अध्याय 13 हा खास आहे, ज्यात एका मुलीच्या कहाणीतून एका वाक्याने ऑफिसचं संपूर्ण वातावरण कसं बदललं, तेच तंत्र तुम्ही शिकणार आहात. चला मग सुरू करूया.
अध्याय 1. तुमची एंट्री तुमची ओळख बनवते. समजा तुम्ही एका कॅफेमध्ये नवीन ग्रुपला भेटायला गेलात. समोर काही लोक बसलेले आहेत. तुम्ही आत जाता. आता कल्पना करा, तुमचा देहबोली संकोचलेली आहे, आवाज हलका, नजर इकडे तिकडे भटकते. मग समोरच्यावर तुमचा पहिला ठसा काय पडेल? आता असं विचार करा, तुम्ही हलक्या स्मितहास्यासह आत्मविश्वासाने चालत येतायत, डोळ्यांचा संपर्क राखताय आणि सहजपणे म्हणताय, "हाय, सगळ्यांना भेटून छान वाटतंय." तिथूनच संभाषणाला सुरुवात होते. लील लॉन्ड्स म्हणतात, लोक तुमच्यावर पहिल्या 10 सेकंदात विश्वास किती ठेवायचा हे ठरवतात, तुम्ही बोलण्याआधीच. भारतातही असंच होतं. एखाद्या लग्न समारंभात किंवा मीटिंगमध्ये जर कोणी स्मितहास्यासह आलं तर लोक म्हणतात, हा माणूस खुला आहे. पण गंभीर चेहरा घेऊन आलं तर लोक आपोआप अंतर राखतात. म्हणून पहिला नियम, तुमची एंट्री तुमचा परिचय नाही तर तुमची ओळख बनवते. कोणते छोटे हावभाव एंट्रीला आकर्षक बनवतात? लील सांगतात, हलकं स्मित, हनुवटी सौम्यपणे वर, आत्मविश्वासाचं प्रतीक, डोळ्यांचा संपर्क, टक्कर नाही तर कनेक्शन, आवाजात उबदारपणा आणि ऊर्जा, आणि साधा ओपनर, जसं "हाय, इथे आज आल्याचा उत्साह आहे." तुम्ही काही नवं बोललं नाही, पण समोरच्याच्या मनात तुम्ही जागा बनवली. लील याला म्हणतात, flooding smile plus steady eye contact plus आत्मविश्वासपूर्ण पॉज is equal to शब्दाआधी connection. जर तुम्ही या तीन गोष्टींचा सराव केलात तर प्रत्येक नव्या ठिकाणी लोक तुम्हाला सौम्य, नेतृत्वगुण असलेला माणूस समजतील, तुम्हाला स्वतःला सिद्ध न करताही.
अध्याय 2. तेच बोलावं जे मनाला भिडेल.
तुम्ही कधी लक्षात घेतलंय का, काही लोक फक्त दोन ओळी बोलून तुमच्या इतके जवळ येतात, जसं वर्षानुवर्षे ओळख आहे? तर काही लोक 10 मिनिटं बोलूनही अनोळखी वाटतात, जणू तुमच्यामध्ये अदृश्य भिंत आहे. असं का? कारण बोलणं आणि कनेक्शन यात फरक आहे. लील म्हणतात, तुम्ही काय बोलताय यापेक्षा तुम्ही समोरच्याला काय वाटतं याला महत्त्व आहे. समजा कोणी साध्या आवाजात डोळ्यांचा संपर्क न ठेवता म्हणालं, "भेटून छान वाटलं." आणि दुसऱ्याने तेच वाक्य स्मितहास्यासह, थोडं झुकून, डोळ्यांत उबदारपणासह सांगितलं. दोन्ही वाक्य एकसारखी, पण प्रभाव जमीन आसमानाचा. समोरच्याला वाटलं पाहिजे, हा माणूस मला ऐकतोय, समजतोय आणि कदाचित मला आवडतोय. पहिला व्यावहारिक फॉर्म्युला: सक्रिय देहबोली अधिक खुला चेहरा अधिक खरं स्मित अधिक पूर्ण उपस्थिती. यातून जी ऊर्जा निर्माण होते, तेच खरं कनेक्शन आहे. जर तुम्ही प्रत्येक संवादात या गोष्टी जाणीवपूर्वक वापरलात, तर लोक स्वतः तुम्हाला शोधतील, बोलण्यासाठी, विश्वासासाठी.
अध्याय 3. शांतता बोज नाही, ताकद बनवा. प्रत्येक संभाषणात असा क्षण येतो जिथे अचानक शांतता पसरते. त्या शांततेत दोन शक्यता असतात. एकतर ती अवघड बनते किंवा ती खोली निर्माण करते. लील म्हणतात, उत्तम संभाषणकर्ता शांततेला घाबरत नाही, तो तिला सौम्यपणे हाताळतो. समजा तुम्ही एखाद्या अनोळखी व्यक्तीशी बोलताय आणि मध्ये शांतता आली. तुम्ही घाबरून काहीतरी बोलता, विषय बदलता किंवा फोन पाहता. पण जर तुम्ही हलकं स्मित हास्य, डोळ्यात सौम्यता ठेवून 2-3 सेकंद थांबलात, तर समोरचाही शांत होतो. कारण तुम्ही सिग्नल देता, मी तुझ्यासोबत सहज आहे. ही ऊर्जा विश्वासाचा बीज रोवते. व्यावहारिक टिप: संभाषण थांबलं तर हलकं स्मित हास्य आणि साधं वाक्य, जसं "तुझ्याशी बोलून छान वाटतंय" किंवा "मी असाच विचार करत होतो." यामुळे संभाषण पुन्हा सुरू होतं, फार प्रयत्नांशिवाय.
अध्याय 4. छोटं बोलणं, मोठा ठसा. आपण बऱ्याचदा विचार करतो, स्मॉल टॉक म्हणजे वायफळ बडबड. पण लील म्हणतात, स्मॉल टॉक हा खरं तर खोल कनेक्शनचा वॉर्मअप आहे. समजा तुम्ही नव्या ग्रुपमध्ये आहात आणि कुणी विचारलं, "तू वीकेंडला काय करतोस?" जर तुम्ही नीरस उत्तर दिलं, "काही खास नाही," तर संभाषण तिथेच थांबतं. पण जर तुम्ही थोडा उत्साह टाकलात, "मी नवीन कॅफे शोधायला ट्राय करतो आणि कधीकधी एकट्याने सिनेमा पाहायलाही मजा येते," तर समोरचा उत्सुक होतो. लक्षात ठेवा, स्मॉल टॉक हे तुमची व्यक्तिमत्व हलकेच उलगडण्याची संधी आहे. व्यावहारिक युक्ती: स्मॉल टॉकमध्ये शब्दांबरोबर उत्साह टाका आणि समोरच्याच्या उत्तरावर खरी उत्सुकता राखवा. या छोट्या गोष्टी विश्वास आणि मोकळेपणा निर्माण करतात. अध्याय 5. तुम्ही जे बोलत नाही ते जास्त प्रभाव टाकतं.
लील म्हणतात, तुमचं शरीर तुमच्या तोंडापूर्वी बोलतं. समजा तुम्ही म्हणता, मी उत्साहित आहे, पण चेहरा गंभीर, आवाज हलका आहे. मग समोरचं काय समजणार? तेच वाक्य वेगळ्या देहबोलीनं सांगितलं तर प्रभाव वेगळा. व्यावहारिक फॉर्म्युला: मोकळ्या पवित्र्यात बसा किंवा उभा राहा. खांदे सौम्यपणे मागे, हनुवटी वर, डोळ्यांचा संपर्क राखा, टक लावू नका आणि शरीर रिलॅक्स ठेवा. तुमचे हावभाव शब्दांना साथ देतात. हातांचा हलका वापर केला तर बोलण्यात ठामपणा येतो. जर तुम्ही बोलण्याआधीच समोरच्याला सहज आणि आत्मविश्वासपूर्ण वाटलात, तर तुम्ही बोलाल तेव्हा प्रभाव दुप्पट होईल. अध्याय 6. ऐकणं म्हणजे फक्त शांत राहणं नाही. आपण संभाषणात बऱ्याचदा ऐकत नाही, फक्त उत्तराचा विचार करतो. लील म्हणतात, उत्तम संभाषणकर्ते केवळ कानांनी नाही तर चेहऱ्याने ऐकतात. समजा समोरचा कोणी गोष्ट सांगतोय आणि तुम्ही फक्त हं किंवा ओह म्हणता. पण जर तुम्ही चेहरा, डोळे, हलकी हालचाल यांनी ऐकणं दाखवलं, तर समोरच्याला वाटेल तुम्ही त्याच्या सोबत आहात. ही भावना आजच्या जगात दुर्मिळ आहे. व्यावहारिक फॉर्म्युला: समोरच्याचं बोलणं पुनरुच्चार करू नका, त्यांच्या भावनांना ओळखा. उदाहरणार्थ, हे ऐकून छान वाटलं, तू इतकं प्रामाणिकपणे सांगितलंस. डोळ्यात लक्ष आणि चेहऱ्यावर कनेक्शन. जर तुम्ही ऐकण्याची कला आत्मसात केलीत, तर तुम्ही फक्त चांगले वक्ते नाही, तर आकर्षक व्यक्ती व्हाल.
अध्याय 7. नावाची जादू. कल्पना करा, कोणी तुम्हाला नावाने हाक मारली. "अरे राहुल, तुझ्यासारख्या लोकांशीच बोलायला मजा येते." आणि तेच वाक्य नावाशिवाय, "तुझ्यासारख्या लोकांशी बोलायला मजा येते." फरक जाणवला? लील म्हणतात, एखाद्याचं नाव त्याच्यासाठी सर्वात गोड आवाज आहे. जेव्हा तुम्ही समोरच्याला त्याच्या नावाने हाक मारता, तेव्हा तुम्ही त्याचं लक्ष आणि आदर जिंकता. पण जास्त पुनरावृत्ती केली तर तुम्ही सेल्समॅनसारखे वाटाल. योग्य वेळी नावाचा वापर केलात तर तुम्ही जवळचे वाटता. उदाहरण, "राधिका, तुझी ही गोष्ट खूप रिलेटेबल होती" किंवा "मनीष, मलाही तसंच वाटलं होतं." नावाचा वापर हा फक्त आवाज नाही, तर तुम्ही त्या क्षणात पूर्णपणे त्यांच्यासोबत आहात हा सूक्ष्म संकेत आहे. जर तुम्ही प्रत्येक संवादात नाव योग्य पद्धतीने वापरलत, तर तुम्ही त्यांच्या स्मृतीत कायमस्वरूपी रुजाल. अध्याय 8. प्रशंसा जी मनात उतरेल. प्रशंसा सगळ्यांना आवडते, पण खरी प्रशंसा कशी करावी, जी खरी वाटेल, मनाला स्पर्श करेल आणि लक्षात राहील? लील म्हणतात, प्रशंसा त्या गोष्टींची करा ज्या इतर कोणी लक्षात घेतल्या नाहीत. कपडे, दिसणं किंवा यशाऐवजी त्यांच्या शैली, वर्तन किंवा विचारांची प्रशंसा करा. उदाहरण, जर एखादा मित्र ग्रुपमध्ये सगळ्यांना सामावून घेतो, तर म्हणा, "तुझी एक गोष्ट कमाल आहे, तू सगळ्यांना सहज जोडून घेतोस, तेही कष्ट न घेता." किंवा "तुझा टोन नेहमी शांत असतो, म्हणूनच लोक तुझ्याशी मोकळेपणाने बोलतात."
अशी प्रशंसा समोरच्याला वाटतं, मला पाहिलं गेलं, समजलं गेलं. लक्षात ठेवा, खोटी प्रशंसा टाळा, ती पकडली जाते. प्रामाणिकपणे लक्षात घ्या आणि मनापासून बोला. जर तुम्ही दररोज एका व्यक्तीच्या न पाहिलेल्या गुणाला हायलाईट केलं, तर तुम्ही त्यांचा दिवसच नाही तर आत्मविश्वासही जागवू शकता.
अध्याय 9. ग्रुपमध्ये कशी आकर्षक एंट्री करावी. ग्रुपमध्ये जाणं अवघड वाटतं, विशेषतः जिथे सगळे आधीपासून बोलत असतात आणि तुम्ही नवखे असता. लील म्हणतात, स्वागताची वाट पाहू नका, असं वागा जसं तुम्ही आधीपासून तिथले आहात. व्यावहारिक टीप: ग्रुपजवळ जा, हलकं स्मितहास्य, डोळ्यांचा संपर्क ठेवा आणि म्हणा, असं वाटतंय मी मजेदार भाग चुकलो, काय बोलणं चाललंय? किंवा खूप रंजक वाटतंय, मला सामील कराल? हे छोटं वाक्य तुम्हाला तात्काळ आत घेऊन येतं. समोरच्याला वाटतं, हा माणूस मैत्रीपूर्ण आहे, जास्त विचार करत नाही, खुला आहे. लक्षात ठेवा, संभाषणात सामील होण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे उत्सुकता दाखवणं, मत नाही. अध्याय 10. खोलवर ऐकणारा बना, आदर कमवा. एखाद्याचं बोलणं फक्त ऐकणं पुरेसं नाही. त्याला असं ऐका की त्याला वाटेल, माझ्या शब्दांना किंमत आहे. लील म्हणतात, तीव्रतेने ऐका, फक्त संयमाने नाही. ऐकताना फक्त शांत राहू नका, भावनिक गुंतवणूक करा, देहबोलीने, चेहऱ्याने, प्रतिसादाने. उदाहरण, जर समोरचा दुःखाची गोष्ट सांगत असेल तर म्हणा, हे ऐकून चांगलं वाटलं नाही, तरी तू खूप मजबूत राहिलास. किंवा उत्साह शेअर करत असेल तर, वाव, हे जबरदस्त आहे, तू हे डिझर्व्ह केलंस. ऐकण्याची कला: चेहरा समोरच्याकडे, डोळ्यांचा संपर्क आणि योग्य वेळी आधार देणारे शब्द. जर तुम्ही ही कला आत्मसात केली तर लोक तुम्हाला फक्त चांगला वक्ता नाही, तर आपलं माणूस समजतील.
अध्याय 11. डोळ्यांचं बोलणं जे मनाला भिडतं. लील म्हणतात, तुमचे डोळे एकही शब्द न बोलता मला तू आवडतोस म्हणू शकतात. समजा तुम्ही गर्दीत कुणाशी बोलताय, पण तुमचे डोळे सतत भटकतायत. समोरच्याला काय वाटेल? उदासीनता, विचलन. पण तेच भेटून खूप छान वाटलं, डोळ्यांचा संपर्क आणि हलक्या स्मितहास्यासह सांगितलं तर कनेक्शन होतं. व्यावहारिक युक्ती: डोळ्यांचा संपर्क टक लावणं बनवू नका. दर 4-5 सेकंदांनी हलकं ब्रेक घ्या. स्मितहास्याने सौम्य करा. लील याला म्हणतात स्टिकी आईज अधिक उबदार स्मित बरोबर आकर्षक प्रभाव. जर तुम्ही प्रत्येक संभाषणात याचा जाणीवपूर्वक सराव केलात तर तुम्ही जास्त न बोलताही लोकांच्या मनात उतराल.
अध्याय 12. हास्याचा प्रभाव. तणाव कमी, कनेक्शन वाढवा. लील म्हणतात, हास्य हे दोन लोकांमधील अंतर कमी करणारा सर्वात जवळचा पूल आहे. येथे स्टँडअप कॉमेडीची गोष्ट नाही, तर त्या हलक्या साध्या स्मिताची, जी समोरच्याला सहज वाटते. उदाहरण, झूमवर माझं माईक उघडं राहिलं आणि माझी आई बोलायला लागली. किंवा सोमवारची सकाळ आणि चहाशिवाय म्हणजे चूकवर चूक. असं साधं हास्य समोरच्याला वाटतं, हा माणूस माझ्यासारखा आहे. ही रिलेटेबिलिटी कनेक्शनची पायाभरणी करते. जर तुम्ही प्रत्येक संभाषणात थोडी ऊब आणि हास्य आणलं, तर किती संभाषणं तणावमुक्त होतील.
अध्याय 13. एक वाक्य जे मनाला भिडलं. रियाची कहाणी. रिया एका नव्या कंपनीत ज्युनियर ॲनालिस्ट होती. मीटिंगमध्ये तिचं कुणी गांभीर्याने ऐकायचं नाही. ती हळू बोलायची, सगळं बरोबर सांगायची, पण लोक तिच्यावर विश्वास ठेवायचे नाही. तिला वाटायचं, कदाचित मीच निस्तेज आहे, कदाचित मी मोठ्याने बोलत नाही. मग एके दिवशी तिने एका पॉडकास्टमधून ऐकलेली युक्ती आजमावली. मीटिंगमध्ये सगळे बोलत असताना तिने पॉज घेऊन शांतपणे डोकं वर करून म्हटलं, "मी काहीतरी सांगू शकते का जे तुम्ही कदाचित पाहिलं नसेल?" रूम एकदम शांत झालं. सगळे तिच्याकडे पाहू लागले आणि पहिल्यांदा लोकांनी तिचं बोलणं फक्त ऐकलं नाही, तर गांभीर्याने समजून घेतलं. लील म्हणतात, शक्तिशाली संभाषण मोठं नसतं, ते योग्य वेळी आणि हेतुपूर्ण असतं. रियाचा आवाज तसाच होता, आत्मविश्वास तेवढाच होता, पण त्या एका वाक्यामागील तिची शैली, पॉज आणि स्पष्टता याने खेळ बदलला. तुम्हालाही हे शिकायचं आहे. एक छोटं वाक्य, परफेक्ट पॉज आणि ठाम एंट्री तुमच्या आवाजाला लक्ष वेधणारं बनवतं. स्ट्रक्चर: पॉज, शांत परिचय, उदाहरणार्थ, "मी एक छोटा विचार शेअर करू शकतो का?" मग शॉर्ट, स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण टोनमध्ये बोलणं. जर तुम्ही प्रत्येक महत्त्वाचं बोलणं या तंत्राने सांगितलं, तर तुमच्या बोलण्यात आपोआप प्रभाव येईल. अध्याय 14. योग्य प्रश्न, योग्य नातं. लील म्हणतात, एखाद्याला तुम्हाला आवडायला लावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे योग्य प्रश्न विचारणं. प्रश्न विचारणं म्हणजे समोरच्याला बोलण्याची संधी देणं, पण प्रत्येक प्रश्न कनेक्शन निर्माण करत नाही. उदाहरणार्थ, "कुठे राहतोस? काय करतोस?" हे प्रश्न रेझ्युमेसारखे वाटतात. पण "तुला वीकेंडला काय करायला सगळ्यात जास्त मोकळं वाटतं?" किंवा "काही आहे का जे तुला लहान मुलासारखा आनंद देतं?" हे प्रश्न मन उघडतात. समोरचा फक्त उत्तर देत नाही, तो त्याची गोष्ट शेअर करतो. जर तुम्ही प्रत्येक व्यक्तीला असा प्रश्न विचारलात ज्यामुळे त्याला वाटेल की मी खास आहे, तर तुम्ही त्याला कधीच विसरणार नाही आणि तो तुम्हालाही नाही.
अध्याय 15. दिखावा नाही, असुरक्षितता जोडते. आपण विचार करतो, प्रभाव टाकण्यासाठी परिपूर्ण असावं लागतं. लील म्हणतात, लोक परिपूर्णतेवर विश्वास ठेवत नाहीत, ते खऱ्यावर विश्वास ठेवतात.
जेव्हा तुम्ही तुमची छोटी कमजोरी किंवा अवघड आठवण सहजपणे शेअर करता, तेव्हा समोरच्याला तुमच्याशी सुरक्षित वाटते. उदाहरणार्थ, पहिल्यांदा सेमिनारला गेलो तेव्हा माईक उलटं पकडला होता किंवा मलाही अवघड शांतता जाणवली आहे, आता तर सवय झालीय. ही प्रामाणिकता प्रभावित करत नाही, ती रिलेट करते आणि ही रिलेटेबिलिटी विश्वास निर्माण करते. अध्याय 16. वातावरण बनवा जिथे लोक मोकळे होऊ शकतील. प्रत्येकाला मोकळं होण्यासाठी एक सुरक्षित, निर्णयमुक्त ऊर्जा हवी असते. लील याला म्हणतात, त्या वातावरणाचा भाग व्हा जिथे लोकांना किंमत मिळाल्याचं वाटतं. यासाठी जास्त बोलण्यापेक्षा जास्त अनुभव करवणं महत्त्वाचं आहे. टिप्स: मध्ये अडवू नका, वैधता देणारी वाक्य वापरा. उदाहरणार्थ, हे समजतंय, पूर्णपणे योग्य आहे आणि देहबोली मोकळी ठेवा. जर लोकांना तुमच्यासोबत बसून मोकळं वाटत असेल, तर ते स्वतःहून बोलू लागतील आणि तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात विश्वासू वर्तुळात याल.
अध्याय 17. लोकांच्या डोळ्यात तुमची छाप कशी सोडावी. आता बोलूया त्या अदृश्य स्वाक्षरीबद्दल, जी तुम्ही प्रत्येक संवादानंतर मागे सोडता. लील म्हणतात, लोक तुम्ही त्यांना काय वाटलं यासाठी तुम्हाला लक्षात ठेवतात. उदाहरणार्थ, कॅब ड्रायव्हरला thank you म्हणण्याऐवजी "भाई, तू आज जबरदस्त दिसतोय" असं म्हणाल, तर तो कदाचित ती ओळ दिवसभर लक्षात ठेवेल. ऑफिसमधील सहकाऱ्याला सहज म्हणाल, "तुझ्या बोलण्यात कम्फर्ट आहे," तर त्याचा आत्मविश्वास वाढतो. जर तुम्ही प्रत्येक संवादाला एक स्वाक्षरी बनवाल, ज्यामुळे समोरचा स्वतःला चांगलं अनुभवेल, तर तुम्ही फक्त चांगलं संभाषण करणारा नाही, तर परिवर्तनशील माणूस व्हाल. अध्याय 18. मैत्री आणि प्रोफेशनमधील अंतर कसं मिटवावं. लील सांगतात, लोकांना प्रोफेशनल परिपूर्णता नको, त्यांना भावनिक स्पष्टता हवी. बऱ्याचदा आपण औपचारिक बनण्याच्या नादात माणूस बनायचं विसरतो. पण एक छोटी गोष्ट, जसं "तुझा टोन नेहमी शांत असतो, तुझ्याशी बोलायला चांगलं वाटतं" किंवा "तुझ्यासोबत काम करणं तणावमुक्त वाटतं," तुमची प्रोफेशनल किंमत दुप्पट करते. जर तुम्ही कार्यस्थळी थोडी ऊब आणलात, तर लोक तुमच्यासोबत काम करणं निवडतील आणि बॉस तुम्हाला लोकांचा पूल समजतील.
अध्याय 19. कनेक्शन टिकवण्याचा फॉर्म्युला. बोलणं सोपं आहे, पण बोलण्यात टिकणं ही कला आहे. लील म्हणतात, फॉलोअप मिळवण्यासाठी नाही, तर वाढण्यासाठी करा. संभाषणानंतर एक छोटा मेसेज, वाढदिवसाच्या शुभेच्छा किंवा चेक इन तुम्हाला रिमाइंडर नाही, तर खरा माणूस बनवतं. टीप: संभाषणानंतर 2 ते 3 दिवसांनी साधा मेसेज, "ती गोष्ट खूप आवडली, अजूनही त्याचा विचार करतोय" किंवा "पुढच्या वेळी तो कॅफे प्लॅन करायचा आहे, आठवण आहे का?" या छोट्या गोष्टी तुमचं नेटवर्क सोन्यासारखं बनवतात. अध्याय 20. कनेक्शनचा खरा अर्थ.
लील म्हणतात, सर्वोत्तम संभाषणकर्ते बोलत नाहीत, ते उंचवतात. जेव्हा तुम्ही कोणाशी बोलून त्याला स्वतःबद्दल चांगलं वाटतं, तेव्हा तो तुम्हाला कधीच विसरत नाही. मग समोरचा कोणीही असो, श्रीमंत, गरीब, अंतर्मुखी, बहिर्मुखी, एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक तुमच्या बोलण्याला नाही, तर तुम्ही सोडलेल्या ऊर्जेला लक्षात ठेवतात. जर तुम्ही प्रत्येक संवादात ठरवलं की मी समोरच्याला स्वतःबद्दल चांगलं वाटायला लावीन, तर तुम्हाला लक्ष मागावं लागणार नाही, लोक स्वतः तुम्हाला लक्षात ठेवतील.
जेव्हा तुम्ही हे पुस्तक सुरू केलं, तेव्हा कदाचित तुम्ही विचार करत होतात, मला लोकांशी चांगलं बोलायला शिकायचं आहे. पण आता 20 अध्यायानंतर तुम्ही फक्त बोलायला शिकला नाहीत, तर माणसांना अनुभवायला शिकला आहात. तुम्हाला आता माहिती आहे की डोळ्यांचा संपर्क हे फक्त तंत्र नाही, तर भावना आहे. शांतता अवघड नाही, ती आकर्षक होऊ शकते. आणि संभाषणाची खरी ताकद बोलण्यात नाही, तर ऐकण्यात, अनुभवण्यात आणि जोडण्यात आहे. लील लॉन्ड्स यांनी आपल्याला शिकवलं की लोकांना जिंकण्यासाठी चमकदार असण्याची गरज नाही, फक्त प्रामाणिक आणि समजूतदार असावं लागतं. आता जेव्हा तुम्ही नव्या माणसाला भेटाल, तेव्हा तुम्ही त्यांना प्रभावित करणार नाही, तर समजून घेणार. कारण कनेक्शनचा खरा अर्थ आहे समोरच्याला असं वाटणं की तो तुमच्यासोबत स्वतःला अधिक चांगलं अनुभवतो. जर या ऑडिओबुकने तुमच्या विचारात थोडासा बदल घडवला असेल, तर तुमची प्रत्येक संभाषण, प्रत्येक नातं हळूहळू नव्या खोलीकडे जाईल. आणि जर तुम्हाला अशाच खऱ्या, व्यावहारिक आणि मनाला भिडणाऱ्या ऑडिओबुक हव्या असतील, तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे फक्त पुस्तकं सांगितली जात नाहीत, तर आयुष्य थोडं अधिक चांगलं, थोडं अधिक खरं बनवलं जातं. लक्षात ठेवा, लोक तुमचं बोलणं विसरू शकतात, तुमचे शब्द विसरू शकतात, पण तुम्ही सोडलेली ऊर्जा त्यांच्यासोबत कायम राहते.